आम्ही जे आपल्या वैद्यकीय शासकीय ग्रामीण रुग्णालय आपलं आहे, या रुग्णालयामध्ये जो या बोगस गोळ्यांचा वाटप झालेला आहे, बनावट गोळ्याचा जो औषध पुरवठा जो बनावट केलेला आहे, त्या कंपनीच्या त्या एजन्सीच्या विरोधामध्ये आम्ही आज डीन ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमची मागणी आहे की हा जो प्रकार आहे ही इथून तिथून ही सिस्टीम सगळी भ्रष्ट झालेली सिस्टीम आहे. या ठिकाणी FDIचं प्रमाणपत्र कसं काय त्या एजन्सीला मिळतं आहे आणि ती एजन्सी पुरवठा आपल्या या ठिकाणी सरकारी रुग्णालयामध्ये करते, म्हणजे सरकारची जी सिस्टीम आहे ही सगळी सिस्टीम भ्रष्टाचारानं बरोबर झालेली सिस्टीम आहे. त्या सिस्टीमचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी केली की सिस्टीमचा जर पर्दाफाश करायचा असेल, की जी घटनेचा जर संबंधित आज आंबेजोगाई ठिकाणी झालं, नागपूरला झालं, वर्ध्याला झालं, या भिवंडीला झालं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये याचं एक मोठं रॅकेट आहे आणि ते रॅकेट समोर जर आणायचं असेल तर CBIची या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चौकशीची आम्ही या ठिकाणी सगळं आज मागणी केलेली आहे आणि त्या मागणीच्या संदर्भाला धरून उद्या आम्ही येत्या गुरुवारी या ठिकाणी डीन ऑफिस समोर या ठिकाणी अधिष्ठाच्या कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करणार आहेत. कारण या शासनानं या ठिकाणी याचं जर सत्य बाहेर आणायचं असेल तर CBIची चौकशी करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
आज आम्ही एशिया खंडातील सगळ्यात मोठ्या ग्रामीण रुग्णालय येथे एक निवेदन देऊन जे की आपल्या ग्रामीण जी हॉस्पिटल आहे तिथं जी डुप्लिकेट गोळ्या तर रॅकेट जे चाललेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही इथं निवेदन देऊन तीव्र आता आंदोलन करू असं आम्ही सांगितलं आहे. आता मला सांगा की जो जुगाराचा डाव खेळतो त्याच्यावर आपण MPDA सारखे कायद्याअंतर्गत आपण गुन्हे दाखल करतो. मग जेव्हा माणसाच्या व्यक्ती रुग्णाच्या जीवाशी खेळ होत आहे तर त्याच्याबद्दल आम्ही CBI चौकशीची मागणी केलेली आहे आणि येत्या गुरुवारी जर CBI चौकशी नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन करून हा डीन ऑफिसला घेराव घालू.
पूर्ण आशिया खंडामध्ये असणारं हे स्वामी रुग्णालय, कॉलेज आणि दवाखाना आहे आणि फक्त ह्या दवाखान्याच तर ही बनावट औषध गोळ्या नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी शासकीय दवाखान्यामध्ये औषध आलेलं आहे. तर माझी या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं एकच मागणी आहे की सर्वांचीच बुडापासून शेंड्यापर्यंत तळागाळापासून काय जी ह्याच्यामध्ये घोटाळा आहे ह्याची तपासणी CBI मार्फत झाली पाहिजे आणि संबंधित कुणीही असो त्याच्यावर बडतर्फचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही मागणी आमची आहे. येत्या गुरुवारी आम्ही आंदोलन करणार आहोत.
आपण बघितलं की ह्या खोट्या सरकारचे खोटे कारनामे संपूर्ण महाराष्ट्र त्याची सजा भोगीत आहे.
हे जे सरकार आलेलं आहे ते सरकार मुळातच जनताविरोधी, गरीबविरोधी, सामान्य लोकांच्या विरोधातलं सरकार आहे. आणि हा दवाखाना त्याच्या बापानं आणलेला नाही. क्रांतिसिंह नाना पाटील आणि बाबासाहेब परांजपे आणि गंगाधरप्पा बुरांडे यांनी संसदेत आवाज उठविल्यानंतर हा दवाखाना मराठवाडा विकास आंदोलनातून आलेला आहे. कोणाच्या बापाची ही जहागीर नाही, ही गोरगरिबांची जहागीर आहे. परंतु लबाडावर आधारलेले लबाड सरकार इथं स्थापन कसे होऊ लागले हे तुम्हाला माहिती आहे. आणि हे सरकारनं जाणीवपूर्वक केलेला घोटाळा आहे. आजच आम्ही बघितलं की आमची <clears throat> मोरफळीची आमची भगिनी ही अशाच चुकीच्या ट्रीटमेंटमुळं असे किती वारलेत हे आपणाला माहिती नाही. परंतु FDIची सर्टिफिकेटं मिळतात, इथल्या कुठल्याच अधिकारी जे संबंधित आहेत त्यांना काही कुणी करीत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे, तुम्ही काय करायचं ते करा. येत्या गुरुवारी या डीन ऑफिसच्या समोर गोरगरीब लोकांच्या जीवावर असलेला हा जो दवाखाना आहे, ह्यांना गोरगरीब माणसं घेराव घालतील आणि तीव्र असं स्वरूपाचं इथं निदर्शनं होतील. CBIची चौकशी झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही.